या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण रोड कॅनॉल डिजिटल एक्सरे स्माइलिंग डिझायनिंग वेडेवाकडे दात सरळ करणे मशीनद्वारे दात साफ करणे लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार आधुनिक सुविधा उपलब्ध आजच भेट द्या गाळा नंबर एक्केचाळीस आंबेडकर शॉपिंग सेंटर विंचूर रोड शिवसृष्टीजवळ येवला फडणवीसांनी मोडीत काढल्या पाहिजे असं एक मित्र म्हणून फडणवीसांना माझा सल्ला आहे असं उद्धव ठाकरे ठीक आहे आता त्यांचा जो त्यांनी सल्ला दिलेला आहे आता त्या सल्ल्याप्रमाणे किती त्याच्यामध्ये काय तथ्य आहे किती मानलं पाहिजे काय सोडलं पाहिजे ते मुख्यमंत्री सुद्धा मॅच्युअर्ड आहेत पण बघतील काय करेल सर एक खडसे यांचा वाद पुन्हा कळून आलाय कारण की एकनाथ खडसे यांनी एक दावा केला आहे की गिरीश महाजन यांचा निकटवर्तीय प्रकू लोढा हा देखील मध्ये समावेश होतात या दाव्याने पुन्हा थळवलं आता असं ना का याच गिरीश महाजनच देतील आणि या नाशिकच्या वेगवेगळ्या प्रश्नाचे उत्तर ध्याने ट्रॅप पासून बाकी सगळे मलाच का तुम्ही विचारता किती मंत्री आहेत रे नाशिक जिल्ह्याचे पाच मंत्री आणि गिरीश महाजन एक सहावे मंत्री हा तुम्ही कोण त्यांना विचारणार मला काय विचारायचं पालक म्हणून तुम्हाला पाहिजे पाय पालक <laughs> पालकमंत्री वेगळा पालक भाजी वेगळी ठाकरे हा शिंदे यांच्या निशाणा असं आहे की मला जास्त नवीन मुंबईची माहिती नाही <laughs> शिंदे साहेब हे ठाण्याचे त्याच्यामध्ये नवीन मुंबई येते आणि गणेश नाईक आणि त्यांची मुलं वगैरे ते तिथून एक खासदार आमदार मंत्री होत्या ते सर्व नवी मुंबई केंद्रित आहेत त्यामुळे तिथे नक्की काय झालं याच्याबद्दल होणार नाही बोला सर, सर मुंबईमध्ये जे आ, प्लास झाले होते दोन हजार सहा साली साखळी प्लास लोबल ट्रेन मध्ये त्यात आता कोर्टाने निकाल दिलाय की बारा आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आली सर मी मी सुद्धा आताच ती बातमी जी आहे चॅनलवर पाहिली आता मला माहीत नाही काय कारणं आहेत त्यांना सुटकेची काय कारणं आहेत ते पण एक म्हणजे आता अठरा वर्ष जी आहेत ती मंडळी निश्चितपणे ज्या तुरुंगात आहेत आणि त्यांना निर्दोष सोडण्यापाठीमागे काय कारण आहेत याचा अभ्यास जो आहे डिपार्टमेंटतर्फे केला जाईल आणि त्यांना जर आवश्यक वाटलं तर मग ते सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा ही केस जाऊ शकते पण या खणाला त्याबद्दल ठोस असं काही सांगणं मला शक्य नाही एकत्र आलोय महाराष्ट्रासाठी मी राज ठाकरेंशी चर्चा करणार असं विधान उद्धव ठाकरे यांनी सामनाच्या मुलाखतीत केलंय तसेच आम्ही एकत्र आल्यामुळे मुस्लिम आणि गुजराती लोकांना आनंद झाल्याचं उद्धव ठाकरे म्हणाले तर यावर भाष्य करताना प्रताप सरणेकर असं म्हणाले की भविष्यात शिंदे आणि ठाकरे देखील मिटिंग मारू शकतात टोला लागावला <laughs> <का नहीं चारा। laughs> मग एक तर ठाकरे साहेबांना विचारा राज ठाकरेंना विचारा नाही तर प्रताप सरांना विचारा काय नक्की काय सांगू मी काय भविष्यामध्ये काय डोकावत नाही भविष्य काय आपल्या स्वतःचे आडाचे असतात काय काय बोलायचे असतात काही बोलायचे नसतात काही स्वतःच्या मनाशीच ठेवायचे असतात काय त्यातून पण आणखी नवीन काहीतरी उद्भवू नये त्यांच्या राजवाड्याची आहे जे आमचे संबंधित मंत्री आहेत त्यांच्या कानावर ही गोष्ट घालतो कारण आपण जेव्हा शिवरायाचे गड किल्ले वेगवेगळ्या ठिकाणी आता आपण ना देवलात सुद्धा आपण एवढं मोठं शिवाजी महाराजांचं जे एक मोठं स्मृतीस्थळ आपण उभं करतो शिवसृष्टी उभी कर अशा वेळा शिवाजी महाराजांशी संबंधित ज्या ज्या गोष्टी असतील त्या जाला। त्या गोष्टींचं सुद्धा जर जतन झालं तो इतिहास जो राहील त्यामुळे मी ही गोष्ट त्यांच्या संबंधित लोकांच्या कानावर घालतो प्रवीण दरेकर यांनी असं वक्तव्य केलं काँग्रेस बरोबर केल्यानं ठाकरे ब्रँडचा बँड वाजला असं टीका प्रवीण दरेकर यांनी उद्धव ठाकरेंवर केली असं आहे ना की आपण जर मागचा अनेक वर्षाचा इतिहास जर पाहिला तरी वेळोवेळी आहे त्या पक्षाने त्या पक्षाबरोबर त्या पक्षाने त्या पक्षाबरोबर एकत्र येऊन सरकार बनवलेलं आहे किंबहुना शरद पवारांचं पूर्वोच सरकार जे होतं आता शरद पवार जे काँग्रेसचे पण बी जे पीचे मंत्री होते ना त्याच्यामध्ये हर्ष अडवाणी होते, होते किंवा आणखीन उत्तमराव पाटील होते तर वेळोवेळी जे आहे राजकारणामध्ये हे अशा गोष्टी घडत असतात एकत्रित येण्याचा सरकार बनवण्यासाठी कुठे कमी पडलं तर एकत्रित येतात काही वेळा मग त्यांचे मतभेद होतात ही प्रक्रिया काही आजची असं मला काही वाटत नाही सुनीजित तक्कर यांच्या लातूर येथील पत्रकार परिषदेमध्ये काल छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी कृषी मंत्री मानेकोक यांच्या संदर्भात निवेदन देताना पत्ते आणि राष्ट्रवादी आणि छावा कार्यकर्त्यांमध्ये असं आहे ना की ज्या वेळेला कुठल्याही पक्षाचा नेता जातो त्यावेळेला असे पण कार्यकर्ते आपल्या बरोबर असतात आणि अशा वेळेला छावा संघटनेच्या लोकांनी सुद्धा जी काही ती कृती केली ती चुकीची होती ना त्यांनी तटकरेंना तोंडी सांगायचं लेखी निवेदन द्यायचं संपलं पण तटकरेच्या अंगावर पत्ते फेकण्याचं कारण नाही त्यांना त्याच्यामुळे ते प्रयोग झाले आणि त्याच्यातून ते मग बाहेर जायचे त्या ह्या घटना घडलेल्या आहेत तर मला असं वाटतं की ज्यांना आपलं म्हणणं मांडायचं आहे किंवा एखाद्या आंदोलनाच्या संदर्भात बोलायचं त्यांनी सुद्धा जे काही योग्य मार्गाने जे आपलं म्हणणं मांडलं पाहिजे निवेदनं दिली पाहिजे त्याच्यावर काय करायचं आहे तर मग ते पक्षाचे प्रमुख आहेत ते ठरवतील पण असं पत्ते फेकणं वगैरे जे आहे ते गैर होतं त्याच्यामुळे त्याच्यातून क्रोध निर्माण होऊन मग तरुणांची जे आहे बाहेर भाषाबाशी झाली सर नगरविकास प्रकरणानंतर चर्चेत आले माझं पोलीस असं म्हणताय की तक्रारदार असल्यानं पोलिस ही, ही हातभाल झाली मला पोलिसांनी असं काय माझ्याशी तर काय मी पोलिसांनी केलं काय ते बोलत आमच्याकडे काय कोणी तक्रार नाही आणि मी कालसुद्धा नाशिकला सांगितलं की मुख्यमंत्र्यांनी बाहेर कुठे नाही विधानसभेत स्टेटमेंट केलेलं आहे के हानी नाही आणि ट्रॅप नाही मला असं वाटतं की आपण ते जे विधान करता। ते करतात त्यावेळेला ते जबाबदारीनं करत असतात त्यांच्या हातातच सगळी एस आय टी आहे पूर्ण पोलीस स्टेशन पोलीस डिपार्टमेंट आहे तर त्या क्षणापर्यंत त्यांच्याकडे जी काही माहिती आली त्याच्या आधारे त्याने ते स्टेटमेंट केलेलं आहे त्यासाठी मला असं वाटतं की आता हे कोणी या सगळ्या ये गोष्टी येतात पण ठामपणे अशा काही त्या गोष्टीला काही कोणी काही बोलत नाही आहे असं कळते सूत्र हे असंच सगळं चालतंय कोण सूत्र कसं कळतं हे त्यांचं त्यांना नाव आहे या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल वृंदावन फॅमिली रेस्टॉरंट प्युअर व्हेज आमच्याकडे महाराष्ट्रीयन पंजाबी जैन फूड चायनीज व इतर सर्व प्रकारचे खाद्यपदार्थ उपलब्ध पार्सल सुविधा देखील उपलब्ध फॅमिलीसाठी येवला शहरात कुठेही पिकअप ड्रॉपची सुविधा बर्थडे कॉन्फरन्स शुभकार्य समारंभासाठी हॉल उपलब्ध आमचा पत्ता हॉटेल वृंदावन फॅमिली रेस्टॉरंट संतोषवाता वाता मंदिर शेजारी मनमाड रोड येवला ब्याण्णव सव्वीस अठ्ठ्याऐंशी छत्तीस सदवतीस